रामकृष्ण हरी. श्री संत तुकाराम महाराज सार्थ haripath चिंतन अभंग पंचवीसावा. काय तुझं कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशापरी. सगुण निर्गुण स्थूल की लहान, न कडे अनुमान मज तुझे. कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. तुका म्हणे कैसे पाय आतुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, काय तुझं कैसे जाणावे गा देवा, आणावे अनुभवा कैशापरी. देवा, तुला कसे ओळखावे आणि तुझा अनुभव तरी कसा घ्यावा. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, सगुण निर्गुण स्थूल की लहान, न कडे अनुमान मज तुझे. तू सगुण आहेस की निर्गुण आहेस, लहान आहेस की मोठा आहेस, हे मला काही कळत नाही. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, कोणता निर्धार करू हा विचार, भवसिंधू पार तरावया. हा भवसागर तरून जाण्यासाठी कोणता उपाय करू. श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या चौथ्या चरणात सांगतात, तुका म्हणे कैसे पाय आतुडती, न पडे श्रीपती वर्म ठावे. श्री तुकाराम महाराज म्हणतात, तुझे पाय कसे मिळतील ते वर्म मला सापडत नाही. श्री संत तुकाराम महाराज हरिपाठातील पुढच्या अभंगाचं चिंतन ऐकण्यासाठी Shrikrushna Maharaj या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच पुढील अभंगाचं चिंतन तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.